नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईफ ऑफ उत्कृष्टी या चॅनेलमध्ये. आज मी तुमच्याशी सकाळी 5:30 वाजेपासून तर संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंतचा ब्लॉग शेअर करणार आहे. आज सृष्टीचा सांस्कृतिक कार्यक्रम शाळेच्या वेळेतच होणार आहे, त्यामुळे ती घरातून 7 वाजता निघणार आहे आणि कार्यक्रमाला एखाद वेळेस उशीरही होऊ शकतो, त्यामुळे त्यांना टिफिन आणण्यास सांगितलेला आहे. त्यामुळे मी सकाळी 5:30 वाजता उठून टिफिनच्या तयारीला लागली आहे. टिफिनमध्ये मी बटाट्याची भाजी बनवत आहे. सृष्टीला आधी मी दूध आणि टोस्ट खायला दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आता भाजीला फोडणी देत आहे. भाजी शिजवायला ठेवून दिली आणि त्याच्यानंतर मी कणिक भिजवायला घेतलं.
कणिक थोडा वेळ रेस्टसाठी ठेवला आणि तिथपर्यंत मी सृष्टीची इतर तयारीला लागणाऱ्या वस्तू काढून घेतल्या. काल आम्ही सोनालीताई कुलकर्णी आलेल्या होत्या, तिथे कार्यक्रमाला गेलेलो होतो, त्यामुळे तिच्या वस्तू मला आजच काढाव्या लागल्या. पोळ्याही झाल्या होत्या. त्यानंतर मग मी सृष्टीच्या तयारीला लागले. पहिले तिला साडी नेसवून दिली आणि त्याच्यानंतर इतर तयारी करून दिली. इतका प्रोफेशनल मेकअप काही मला येत नाही, पण जसा जमेल तसा करून दिला. तिच्या केसांची हेअरस्टाईल काही जमत नाही, त्यामुळे मी असा बेल्ट ठेवते, त्यामुळे थोडीफार हेअरस्टाईल झाल्यासारखी दिसते. फायनल लुक सृष्टीचा असा काही होता. आता सृष्टी शाळेमध्ये जायला निघाली आहे आणि आज ती तिच्या मैत्रिणीच्या पप्पांबरोबर जाणार होती. त्यानंतर उत्कर्षलाही शाळेत पाठवलं आणि त्याच्यानंतर मग मी आमच्यासाठी शेवग्याच्या शेंगा बनवल्या. शेवग्याच्या शेंगा बनवत असताना मी आपला काळा मसाला आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट असं दोन्ही मिक्स करून ती भाजी बनवते. स्वयंपाक झाल्यानंतर काउंटर टॉपही आवरून घेतला.
कापडी रुमाल खूप खराब होतात, त्यामुळे मी असं प्लॅस्टिकचा कागद खाली ठेवते. त्यामुळे आजूबाजूला जास्त घाण पडत नाही आणि फडकाही जास्त तेलकट होत नाही. मात्र भाकरी जेव्हा बनवायची असते तेव्हा मी फडका ठेवते, कारण भाकरी बनवत असताना ते कागदावरून निसटतं, त्याच्यामुळे मग मी तेव्हा फडका वापरते, नाहीतर मग त्यानंतर मी भांडे घासून घेतले. आज भांडे थोडे जास्तच होते. आज मी पोळीचा डब्बा वगैरे सगळेच काढलेले होते. कॉलनीमधल्या माझ्या एका मैत्रिणीने मला हळदी कुंकूला संध्याकाळी बोलवलेलं होतं. मग त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी त्या ताईंजवळ हळदी कुंकूला गेलो. चला तर मग इथे मी माझा ब्लॉग संपवते. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत काळजी घ्या.